राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावर एस टी बसचे ब्रेक फेल, सुमारे चाळीस प्रवाशांचे जीव टांगणीला, चालकाच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळला. यावल आगाराची S T bus Vapi Yawal bus क्रमांक एम एच वीस बी एल तेहतीस सत्याहत्तर ही बस वापीहून सकाळी साडेसहा वाजता नवापूर मार्गे निघाली होती. सदर बस कोंडाईबारी घाट चढल्यानंतर बोडकीखडी गावाजवळ तीव्र उतारावर बस आली असता अचानक बसचे ब्रेक फेल झाले. ब्रेक फेल झाल्याची बाब चालकाच्या लक्षात आल्याने काही सुचेनासे झाले. पुढे दोन ट्रक चालत असल्याने चालकाला बस थांबवण्यासाठी पर्यायी मार्ग सुचत नव्हता. सदर बस चालकाने पुढे चालणाऱ्या ट्रकला किन्नर साईडने धडक दिली व सदर बस थांबविण्यासाठी हँडब्रेकचा उपयोग केल्याने बसमधील काही प्रवासी किरकोळ जखमी झालेत. मात्र चालकाच्या प्रसंगावधानामुळे मोठी दुर्घटना टळली व सदर चालकाने सर्व प्रवाशांचे प्राण वाचविले. जखमींना दहिवेल येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आले होते. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसेसमध्ये सेवा व सुविधांचा महापूर वाहत आहे. एस टी बस जुन्याच दिसून येत आहेत. बस चालक जीवावर उदार होऊन बस चालवित असतो. दररोज सदर बसबाबत प्रवाशांच्याकडून कडू बोल ऐकण्यासाठी तो हजर असतो. याबाबत महामंडळाला काहीही घेणे देणे नाही. सदर बसची पाटी लावली की निघा आपल्या मार्गाला. आजची घटना खूप मोठी होणार होती, मात्र चालकाने मोठ्या शिताफीने सर्व प्रवाशांचे जीव वाचविले. चालक वाहकाला तुटपुंज्या पगार असून देखील आपली कर्तव्यदक्ष जबाबदारी व्यवस्थित पार पाडतात. महामंडळाने सर्व आगारातील नवीन बसेस उपलब्ध उपलब्ध करून चालक व वाहकाची डोकेदुखी थांबवावी व प्रवाशांना आपला प्रवास सुखरूप करण्यासाठी मदत करावी अशी मागणी सर्वसामान्य प्रवासी वर्गाकडून केली जात आहे. सदर अपघातातील जखमींना A S I Jadhav, police constable Kokani व पोलीस कॉन्स्टेबल चौधरी यांच्यासह स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने जखमींना दहिवेल येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले होते. अपघाताबाबत साक्री पोलिसात नोंद करण्याचे काम सुरू होते. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे. राष्ट्रीय महा
तर मी किश यावल डेपोचा चालक बोलतो आहे. माझे नाव किशोर जानकीराम शिरसाडे, यावल आगार. मी सकाळी साडेसहा वाजता वापी येथून यावल जाण्यासाठी निघालो. माझ्या गाडीमध्ये चाळीस प्रवासी होते आणि कोंडाईबारीचा घाट चढल्यानंतर सुमारे दो एक ते सव्वाच्या दरम्यान माझ्या गाडीचा एक्सलेटर अचानक अटकून गेला खाली. गाडीचं स्पीड एकदम सत्तर ऐंशीचं स्पीड वेगात झाली गाडी. उतार उतार होता आणि ब्रेक निकामी झाले. ब्रेक पॅडल काहीच काम करत नाही होतं आणि दोन ट्रकासमोर चाललेल्या होत्या एकमेकांना ओव्हरटेक करत. मला जागाच नाही होती इकडे तिकडे मारायला. तर क देवाच्या कृपेने एक ट्रक थोडी पुढे निघून गेली आणि चार पाच फुटाचा जो गॅप मिळाला त्या गॅपमध्ये मी मारली गाडी आणि ती ट्रकचा थोडा कोपरा टच झाला आणि मी स्टेरिंगमध्ये अटकून गेलो आणि ते उतार असल्या कारणानं ब्रेक कमी झाले गाडीचे आणि अर्धा किलोमीटर मी तसाच होतो, पण हँडब्रेक टाकला मी तर गाडी अर्धा किलोमीटर थांबली ती. प्रवाशांचा बी जीव वाचवला मी.
किती जण जखमी झाले?
एकोणीस लोकाला किरकोळ मा जखमी झाले.
जी मोठी जीवितहानी होणार होती त्याला तुम्ही वाचवलं आहे.
हा, कमीत कमी अर्धा किलोमीटर मी स्टेरिंगमध्ये अट अटकलेलो होतो आणि गाडी तशीच चालत होती वेगामध्ये. त्या गाडीचं ब्रेक काहीच काम करत नाही होते. मी म्हटलं हँडब्रेक टाकून बघू, हँडब्रेक जर लागला तर थांबून जाईल गाडी, पण त्या हँडब्रेकने काम केलं तर थांबून गेली गाडी.